Hi friend, welcome back to my channel. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीचे 9 रंग पाहणार आहोत. पहा कोणत्या दिवशी कोणता कलर आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. यामध्ये पहिला दिवस आहे 4 ऑक्टोबर 2024, वार आहे गुरुवार आणि रंग आहे पिवळा. त्यापुढील दिवस म्हणजे दुसरा दिवस 5 ऑक्टोबर 2024, वार शुक्रवार, रंग आहे हिरवा. त्यापुढील दिवस आहे तिसरा 6 ऑक्टोबर 2024, वार आहे शनिवार आणि रंग आहे राखाडी. त्यापुढील दिवस म्हणजे चौथा दिवस 7 ऑक्टोबर 2024, रंग आहे नारंगी किंवा केशरी. त्यापुढील दिवस म्हणजेच पाचवा दिवस 8 ऑक्टोबर 2024, वार सोमवार, रंग आहे पांढरा. पुढील दिवस आहे सहावा 9 ऑक्टोबर 2024, वार आहे मंगळवार आणि या दिवशीचा रंग आहे लाल. त्यापुढील दिवस आहे सातवा 10 ऑक्टोबर 2024, या दिवशीचा वार आहे बुधवार आणि रंग आहे निळा म्हणजेच रॉयल ब्लू. त्यापुढीलचा दिवस आहे आठवा, या दिवशीची तारीख आहे 8 ऑक्टोबर 2024, वार आहे गुरुवार आणि रंग आहे गुलाबी. त्यानंतरचा पुढील दिवस आहे नववा म्हणजे शेवटचा दिवस 12 ऑक्टोबर 2024, वार आहे शुक्रवार आणि रंग आहे जांभळा किंवा वांगी कलर. Thank you. तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडलेला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.